राज्य शासनाच्या पुरातत्व व संग्रहालय विभागांतर्गत करमाळ्यातील ऐतिहासिक किल्ल्याचे संवर्धन व जतन करण्यात येणार असून या कामासाठी दोन कोटी निधी मंजूर झाला असल्याची माहिती करमाळा मतदारसंघाचे आमदार संजय मामा शिंदे यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा या तालुक्यांबरोबरच उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा, भूम आदी भागावर राजे रावरंभा निंबाळकर यांची सत्ता होती. करमाळ्यातील कमलादेवीचे मंदिर तसेच भुईकोट किल्ला हा स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. करमाळा हे तालुक्याचे ठिकाण असून त्यास ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. ऐतिहासिक वारशाचे जतन व संवर्धन करणे हे आपले काम आहे. त्यानुसार आपण करमाळा तालुक्यातील कमला भवानी मंदिराच्या विकासासाठी पर्यटन विभागाकडून चार कोटी निधी मंजूर केला. त्याचप्रमाणे भुईकोट किल्ल्याचे संवर्धन करण्यासाठी दोन कोटी निधी मंजूर केलेला आहे. सध्या किल्ल्याची अनेक ठिकाणी पडझड झालेली आहे. या कामासाठी निधी उपलब्ध झाल्यामुळे मुख्य दरवाजा, किल्ल्याचे बुरुज दुरुस्ती, तटबंदीचे काम, किल्ल्याबाहेरील परिसर सुशोभीकरण करणे या प्रकारच्या बांधकामाचा समावेश आहे. किल्ल्याच्या कामासाठी निधीस मंजुरी मिळाली असल्याने लवकरच या कामास सुरुवात करण्यात येईल. तसेच या कामामुळे किल्ल्यास पुनर्वैभव लाभणार असून करमाळा शहराच्या विकासात आणखीन भर पडण्यास मदत होणार आहे. तसेच करमाळा शहराच्या सौंदर्यात भर पडण्याकरता आतापर्यंत शिंदे यांनी शंभर कोटींपेक्षा अधिक निधी दिला आहे. करमाळा नगरपरिषद इमारत बांधकाम करणे, सांस्कृतिक सभागृह बांधणे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करणे या कामासाठी दहा कोटी निधी, जीन मैदान येथील क्रीडा संकुल विकासासाठी सहा कोटी, वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून शहरातील रस्ते विकास, दफनभूमी सुधारणा आदी कामांसाठी दहा कोटी, करमाळा उपजिल्हा रुग्णालय बांधकामासाठी पंचवीस कोटी, उपजिल्हा रुग्णालय अधिकारी व कर्मचारी वसाहतीसाठी अठरा कोटी, सहकारी संस्था निबंधक कार्यालयासाठी दोन कोटी, करमाळा शहरातील प्रशासकीय इमारतीच्या परिसरातील रस्ते विकासासाठी एक कोटी निधी मंजूर केलेला आहे. वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय मंजूर करण्यासाठी आमदारांनी प्रयत्न केले आहेत. करमाळा शहरातील सर्व प्रशासकीय इमारती एका ठिकाणी आणण्यासाठी आपण प्रयत्नशील असून मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीकरता पंचवीस कोटी निधीची मागणी केली असल्याची माहिती आमदार शिंदे यांनी दिली.